सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. वळसंग गाणगापूर पदयात्रेसाठी माजी सरपंच श्री मनीष धोंडीराम चव्हाण व अपर्णा मनीष मनीष चव्हाण यांच्याकडून उदार मदत. वळसंग. वळसंग गावातून दरवर्षी पारंपरिक पद्धतीने निघणारी वळसंग गाणगापूर पदयात्रा यंदा अधिक उत्साहात पार पडत असून यात्रेच्या पूर्वतयारीला गावातील सामाजिक बांधिलकी जपणारे माजी सरपंच व युवा नेते श्री मनीष धोंडीराम चव्हाण तसेच अपर्णा मनीष मनीष चव्हाण, व्यंकटेश पॅकेजिंग जत यांनी दिलेल्या महत्त्वपूर्ण मदतीमुळे मोठा हातभार लाभला आहे. पदयात्रेत सहभागी होणाऱ्या शेकडो दत्तभक्तांसाठी 30,000 रुपये किमतीचे ट्रॅकसूट किट श्री चव्हाण यांनी दत्तभक्त मंडळाला प्रदान केले. या किटमुळे यात्रेकरूंना प्रवासादरम्यान एक समान वेशभूषा, आरामदायक कपडे, ओळख सुलभता यामुळे दिंडीच्या शिस्तबद्धतेत आणि एकात्मतेत अधिक भर पडली आहे. यात्रेकरूंनी या मदतीचे कौतुक करत यावर्षीची पदयात्रा अधिक उत्साहवर्धक ठरणार असे मत व्यक्त केले. वळसंग गावातील मारुती मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन अधिक सुकर व्हावे म्हणून 15,000 रुपये किमतीचा उच्च दर्जाचा स्पीकर सेट मदत स्वरूपात देण्यात आला. या आधुनिक ध्वनी प्रणालीमुळे धार्मिक आरत्या, भजन, कीर्तन हे सर्व कार्यक्रम अधिक प्रभावी आणि सुव्यवस्थितरित्या पार पाडता येतील, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली आहे. स्थानिक नागरिक, दिंडी प्रमुख आणि युवक वर्गात या उपक्रमाचे भरभरून स्वागत करण्यात आले आहे. भक्तांसाठी केलेली ही मदत केवळ आर्थिक नसून भक्तिभाव, सेवा आणि सामाजिक बांधिलकीचे जिवंत उदाहरण असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. गावातील दत्तभक्तांनी सांगितले की पदयात्रेच्या तयारीत या मदतीमुळे मोठा दिलासा मिळाला असून दिंडी अधिक शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण होणार ही खात्री आहे. दरवर्षी हजारो भक्तांच्या उपस्थितीत पार पडणाऱ्या या पदयात्रा सोहळ्यात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. मनीष चव्हाण यांची ही मदत मिळाल्याने यात्रेची तयारी अधिक सक्षम झाली असून यंदाची यात्रा अधिक सुव्यवस्थित, सुरक्षित व उत्साहपूर्ण होणार आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.